तर नमस्कार मित्रांनो. खरंच सांगतो मित्रांनो, यूट्यूबवाल्यांनी माझ्या व्हिडिओला स्ट्राईक आली होती, तर त्याच्यामुळे खूप टेन्शनमध्ये होतो मी आणि आता ते सगळं क्लिअर झाले आणि माझ्या हा व्हिडिओ मी अपलोड केला, त्याच्यामुळं काही जणाला हर्ट झाला असेल आणि खूप जणांना काही त्रास झाला असेल, त्यासाठी मी सॉरी म्हणतो. आणि याच्यापुढून असा कंटेंट येणार नाही याची मी काळजी घेतो. आणि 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 thank you करतो यूट्यूबवाल्यांना की त्यांनी मला एक संधी दिली आणि याच्यापुढे अशी चूक होणार नाही माझ्याकडून, तर याची मी काळजी घेईल आणि रेग्युलरली आपले कंटेंट येत राहील आता. आणि मला माफ करा त्या गोष्टीसाठी, कारण ते मला सहसा माहीत नव्हतं, त्याच्यामुळं चुकून त्या व्हिडिओ अपलोड झाला. तर I am really sorry मित्रांनो, कोणाला त्रास झाला असेल त्यासाठी सॉरी. हा कोणाला हर्ट करण्यासारखा विषय नव्हता, त्यासाठी मला माफ करा. आणि आणि thank you यूट्यूबवाल्यांनी की त्यांनी मला एक संधी दिली. आणि आता सगळं क्लिअर झाले, तर त्याच्यामुळं रेग्युलरली आपले कंटेंट येत राहील, व्लॉग्स येत राहील. आणि आणि तुमचा सपोर्ट हीच माझी शक्ती आहे, खरी शक्ती आहे. आणि thank you यूट्यूबवाल्यांचं बी thank you, त्यांनी माझी स्ट्राईक हटवली आणि thank you so much. आणि I am really sorry मित्रांनो, अशा अनकाइंड बिहेवियर त्यासाठी माफ करा. याच्यापुढे अशी चूक होणार नाही. I am really sorry.